मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, एकोणसत्तरवा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोणता ठरला आहे? ए एकदा काय झालं, बी गोदावरी, सी बाईपण भारी देवा, डी यापैकी नाही. उत्तर आहे ए एकदा काय झालं. आजचा दुसरा प्रश्न, सत्त्याण्णव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण? पर्याय पाहूया. A Ravindra Shobhane, B Jayant Narlikar, C Jaywant Savarkar आणि डी भारत सासने. उत्तर आहे सी जयंत सावरकर. तिसरा प्रश्न, टिंबटिंब यांना श्रद्धांजली म्हणून मेमरीज नेव्हर डाय हे पुस्तक प्रकाशित करण्यात आले. A Atal Bihari Vajpayee, B A P J Abdul Kalam, C Pranab Mukherjee, D यापैकी नाही. उत्तर आहे सी आपलं sorry B A P J Abdul Kalam. पुढचा प्रश्न, जगातील पहिले वैद्यकीय घड्याळ कुठे बसवले आहे? पर्याय पाहूयात. ए वाराणसी, पर्याय B Ayodhya, C Ujjain, D Surat. उत्तर आहे सी उज्जैन. पुढचा प्रश्न, लोखंडाचा उत्कर्णन बिंदू किती सेल्सिअस आहे? ए एक हजार ब्याऐंशी अंश सेल्सिअस, बी दोन हजार तीनशे दहा अंश सेल्सिअस, सी दोन हजार सातशे पन्नास अंश सेल्सिअस, डी तीनशे सत्तावीस अंश सेल्सिअस. उत्तर आहे सी दोन हजार सातशे पन्नास अंश सेल्सिअस. तुमच्यासाठी एक कोडे, असे कोणते ठिकाण आहे जिथे लग्न न झालेली मुलगी जाऊ शकत नाही? उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या मुलांना सामान्य ज्ञान आणि स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.